घर पे आ रहे नहीं तुम?
हा, मी आज आले नाही, मी इकडे वावरात गेले होते.
अच्छा.
हा, म्हणलं चला आता बघावं काय काय आहे तुमच्याकडे होय.
नहीं, वहाँ
हा, बीबी कशी आहे दादा?
है तो ले ना कितने नहीं, घर पे आ रहे नहीं कपड़े लेने को?
तुम्हाला कपडे का दुकान आहे?
घर पे आते नहीं क्या?
किधर?
वो घर पे.
हा, अय अय अय, मी ओळखलंच नसन.
ये आते ना कपड़े घर पे.
हा, बरोबर.
वो भाभी के पास से.
हा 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 बरोबर. हे बघू शकता भावना बहीण, हे बा बीबी आहे का? तुम्ही म्हणता संगीताई बीबी कशाला गेलात, काय जादूटोणा? हे जादूटोण्याला पण इथे काम, पण ते जादूटोणा बिना काय आपण करीत नाही. तर हे काय करावं लागतं माहिती आहे का? तुरीच्या डाळीमध्ये ज्याला ॲसिडिटी ना, तुरीच्या डाळीमध्ये याला काय करायचं, म्हणजे आम्ही करतो हा, गावाकडचे लोक करतात, तुम्ही काही करू नका, नाही तर नसल्याला ताण व्हायचा, डबल म्हणायचे की संगीताईने सांगितलंय म्हणून, बरं का. तर आम्ही काय करतो माहिती आहे का, याला एक सुई अशी जशी सुई टोचित होतं आणि मग याला तुरीच्या डाळीमध्ये टाकतो आणि मग ते शिजली ना तुरीची डाळ, मग हे काढून घ्यायचा आणि मग ते तुरीच्या डाळीला फोडणी द्यायची. तर याने मग ॲसिडिटी होत नाही. तर अशा काही गोष्टी आहेत. भैया, कसे आहेत बीबी?
तुम्ही किती घ्यायचे ते घ्या ना.
काय कसे कसे छटाकावर का कसे?
छटाकवर राहते.
काय छटाक?
15 छटाक.
तर त्यामुळं हे बीबी आहे ना काम येते तर. आणि मला बिबियाची खूप एलर्जी बरं का, तुम्हाला खरी गोष्ट सांगते. माझ्या हाताला लागला बी ना बिबवा तर लगेच फोड येते तर.
वरणा बिरणामध्ये बी टाकी का?
हा, वरणामध्ये टाकतात ना.
टाकत असते हो.
आम्ही वरणामध्ये टाकतो. मग हे कशाला घ्यायले मग मी? म्हणजे काय आहे माहिती आहे का, ज्याला ॲसिडिटी हा हा, कोणाला नाही होते बरं का, कोणाला लय बेकार आहे.
कोणाला बर्दाश्त नाही होत नाही का? लय बेकार, हो.
हा, मला लय बेकार आहे, मला लगेच तवाच फोपले उठते त्याची.
हो.
हा, मला सहन नाही होते. पण ते काय करतात माहिती आहे का, तुरीची डाळ असले ना आपलं तुरीची डाळ वरण, त्याच्यामध्ये याला थोडी सुई मारायची जरशी आणि त्याला हा याच्यात टाकायचं, म्हणजे मग याने ॲसिडिटी पोट हे दुखत नाही. अशा काही गोष्टी असतात. हा.
जुना आयटम आहे ना ताई ते.
लय जुना आयटम आहे हे. आता पहिले काय दवाखाने बिवाखाने नव्हते भैया, काय सांगू. माझ्या आजीच्या हा पिशवीमध्ये हे नेहमी बिबरायचं, काही लागलं की लगेच ठेसायचं आणि लगेच त्याला लावायचं. काय सांगू तुम्हाला, नाही तर डबल भया म्हणते की ही काय एवढी म्हातारी काय एवढी सांगायली. तसं नाही बरं का, मग आजी करायची तसं, म्हणून मला आम्ही बघित होतो. आहे की नाही, आहे की नाही बरं भया?
हा हा खरं आहे.
हां, झाले असते ना भया छटाक?
हा, झाली.
हा, बघा. हे काय आहे भैया?
कोणतं?
हे?
शेपू आहे ना.
हं.
शेपू.
हा, धने द्या मला 10 रुपयाचे.
देतो. ते खाली धनी द्यायची.
हा हा, खाली धने द्या.
खाली साखर आहे लागली तो.
खडी साखर नको मला, फक्त हे द्या, धने द्या. मसाला भावना बहीण हे बघा, बघू शकता आमच्या गावाकडे असा मसाला येतोय बघा. ऐका, थांबा.